गोठ घेतले पाटल्या घेतल्या घेतला राणी हार <गण> गोठ घेतले पाटल्या घेतला घेतला राणी हार ठुशी घेतली चिंचपेटी घेतली घेतला लक्ष्मी हार अंगठी घेतली वेल घेतले बाजूबंद आणि वाकी अंगठी घेतली वेल घेतले बाजूबंद आणि वाकी आंबाड्यातली फुले ही घेतली राहिले नाही काही बाकी नाकातली नाद घेतली तनमणी आणि तोडे नाकातली नद घेतली तनमणी आणि तोडे सोन्या चांदीचे घेऊन झाले म्हणून हिऱ्याचे घेतले तोडवी जोड मासोळ्या पैंगण घेतले पायी जोडवी जोड मासोळ्या पैंगण घेतले पायी छल्ला मेकला घेतला आता राहिले नाही काय अगदी झाली जा, खरेदी सगळी मनासारखी आता करते मी सांग सगळी झाली खरेदी आता मी करते नट्टा पट्टा अग बाई घाय घेत तर बिंदी आणि कंबर पट्टा तोही तो घेतला बाजारात गेले आणि तोही घेतला झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली आणि विनय म्हणतात कसे अगं उठ माधुरी पहाट